मंडळी, साऊथ इंडस्ट्रीतील हिरो, त्यांची स्टाईल आणि धरकी आपट फायटिंग आपल्याला जाम आवडते. त्यांच्या त्या मारधाडवाल्या सिनेमांमुळे सगळी दुनिया त्यांची चाहती आहे. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की साऊथचे हिरो फक्त त्यांच्या स्टारडममुळे फेमस नसतात बरं का, तर ते त्यांच्या दयाळू, मायाळू स्वभावामुळे सुद्धा तितकेच लोकप्रिय असतात. ते त्यांच्या फॅन्सची अगदी मनापासून कदर करतात, वेळप्रसंगी अडीअडचणीला मदत सुद्धा करतात. आणि असाच एक हिरो आहे जो आपल्या स्टारडमचा जराही माज न बाळगता सामान्य लोकांच्यात अगदी सहजपणे मिसळतो. अगदी तो रस्त्यावर बसून त्यांच्यासोबत जेवतो. लोक सुद्धा त्या सुपरस्टारला आपल्यातलंच एक कुणीतरी भाऊ, दादा मानतात. त्या सुपरस्टारचं नाव आहे मंडळी vijay sethupathi. विजयच्या दिलदार स्वभावामुळे लोकांनी त्याला मक्काल सेल्वन हे युनिक नाव दिलेलं आहे. मक्काल सेल्वन म्हणजे मातीशी नाळ जोडलेला माणूस. सहजपणे अभिनय करणे यामुळे vijay sethupathi भारतभर गाजतोय. तर आज आपण याच vijay sethupathi काही इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मित्रांनो, vijay sethupathi जन्म सोळा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली तमिळनाडूतल्या राजपलायम या गावी झाला. त्याचे वडील कंत्राटी कामगार होते. घर पैशा पाण्याची तंगी असल्यामुळे विजयला लहान वयातच पैशाचं महत्त्व समजलेलं होतं. त्यामुळे दहावी झाल्या झाल्या त्यानं किराणा मालाच्या दुकानात सेल्समनचं काम सुरू केलं होतं. थोडे दिवस ते काम केल्यानंतर त्याने पुन्हा एस टी डी बूथमध्ये ऑपरेटरचं काम करायला देखील मंडळी तेव्हा त्यानं सुरुवात केली. तेव्हा त्याला पैसे कमवण्याची जणू चटकच लागली होती. त्याला कुठूनही कसाही पैसा कमवायचा होता. या दरम्यान त्याचं शिक्षण सुरूच होतं. पुढे बीकॉमची डिग्री घेऊन विजय कॉलेजला पासआउट झाला आणि त्याने चेन्नईच्या एका सिमेंट फॅक्टरीत अकाउंटंट म्हणून काम करायला सुरुवात केली. एक वर्षभर त्यानं चिकाटीने ते काम केलं, पण तिथून मिळणाऱ्या तोकड्या पगारात त्याचं समाधान होत नव्हतं. मात्र ते काम करत असताना त्याला दुबईतल्या एका चांगल्या पगाराच्या नोकरीची खबर लागली. मग पुढे त्याने जास्त पैसे कमावण्यासाठी दुबई गाठली आणि एका तेल कंपनीत अकाउंटंट म्हणून काम सुरू केलं. विजयने तब्बल दोन वर्ष दुबईला काढली. तिथे त्याची ओळख जेसी नावाच्या एका भारतीय मुलीबरोबर झाली. जेसी ही मूळची केरळची राहणारी होती, पण कामासाठी म्हणून दुबईत आली होती. आता काही दिवस दोघांच्यात ऑनलाईन गुलुगुलू झाल्यानंतर विजयने तिला डायरेक्ट लग्नाची मागणी घातली. जेसीने त्याला होकार दिल्यावर दोघांनी पण दुबई सोडली आणि भारतात येऊन लग्न केलं. भारतात आल्यावर विजयने नोकरीचा विचार सोडून दिला आणि त्याच्या एका मित्राबरोबर इंटेरियर डेकोरेशनचा बिझनेस चालू केला. बिझनेस चांगला रन व्हायला लागला होता, पण विजयचं मन अजूनही थाऱ्यावर नव्हतं. तो वेगवेगळे करिअर ऑप्शन शोधत होता. थोड्या दिवसांनी मात्र एक भन्नाट गोष्ट विजयच्या आयुष्यात घडली आणि पुढे तीच गोष्ट त्याच्या करिअरचा टर्निंग पॉईंट ठरली. तेव्हा झालं असं की साऊथ इंडस्ट्रीतला एक मोठा डिरेक्टर काही कामानिमित्त त्याच्या ऑफिसवर आला होता. विजयला बघून त्याने सांगितले की भावा, तुझा चेहरा फोटोजेनिक आहे, तू ऍक्टिंगचा विचार करायला पाहिजे. त्या डिरेक्टरचं बोलणं विजयनं भलतंच मनावर घेतलं आणि एका थिएटर ग्रुपला अकाउंटंट म्हणून जॉईन केलं. तिथं तो बारकाईनं कलाकारांची ऍक्टिंग बघू लागला होता. हे तंत्र समजल्यावर विजय पुरता ऍक्टिंगमध्ये रमून गेला. काही दिवस नाटकात काम केल्यानंतर त्याने सिनेमात छोटे मोठे रोल मिळवायला सुरुवात केली आणि दोन हजार चार साली त्यानं पहिल्यांदा एम कुमारन सन ऑफ महालक्ष्मी नावाच्या सिनेमात अभिनय केला. पुढे दोन हजार सहा साली त्याने पुद्दू पेट्टाई नावाच्या सिनेमात धनुषच्या अपोजिट विलनचा पण एक इम्पॅक्टफुल रोल केला होता.
पण तरीही अजून त्याचा म्हणावा असा इंडस्ट्रीत जम बसला नव्हता. मग दोन हजार दहा साली रामसिनू या हुशार दिग्दर्शकाने त्याला then मरकू परुवाटा करू नावाच्या सिनेमात लीड रोल दिला आणि त्या सिनेमाने त्याच्या करिअरला मोठा ब्रेक मिळाला. त्याला त्या सिनेमासाठी नॅशनल अवॉर्ड देखील मिळालं. त्यानंतर विजयची गाडी एकदम सुसाट वेगाने जी सुटली ती आजपर्यंत कोणीच थांबवू शकलेलं नाही. आता मंडळी, आजवर विजयने स्वतःच्या टॅलेंटवर बरेच सिनेमे सुपरहिट करून दाखवले. त्याच्या विक्रम वेधा आणि शहाण्णव सारख्या सिनेमांनी तर अख्ख्या भारतात त्याच्या ऍक्टिंगची हवा करून टाकली. मंडळी, आजच्या घडीला vijay sethupathi Tamil इंडस्ट्रीत मेथड ऍक्टिंगचा बाप बनून बसलाय आणि तो भारतातल्या मुख्य पाच फिल्म इंडस्ट्रीतला सर्वात जास्त मागणी असलेला ऍक्टर आहे. सेल्समन ते सुपरस्टार विजयचा हा प्रवास निव्वळ थक्क करणार आहे. विजयला श्रीजा नावाची एक मुलगी आणि सूर्या नावाचा मुलगा आहे. आपल्या मुलाचं नाव सूर्या ठेवण्यामागे पण भावाच्या काळजाचा सॉफ्ट कॉर्नर आपल्याला दिसून येतो. त्याचं कारण म्हणजे विजयला लहानपणी सूर्या नावाचा एक जिगरी दोस्त होता, ज्याचा कॅन्सरमुळे अकाली मृत्यू झाला होता. त्याच्या आठवणीत विजयनं आपल्या मुलाचं नाव सूर्या ठेवलेलं आहे आणि त्याचा हाच माणुसकी जपण्याचा स्वभाव त्याला इतरांपेक्षा वेगळा ठरवतो. एकदा तर एका पिक्चरच्या सेटवर म्हणे विजय रस्त्यावर बसून गरीब कामगारांच्या ताटात जेवायलाही बसला होता. मग हाय का नाही आपला भाऊ खराखुरा मक्काल सेल्वन? पुढं नुसतं साऊथमध्येच नाही तर तो थेट शाहरुख खान सोबत जवान सिनेमातही झळकला होता. विजय सेतुपतीच्या ऍक्टिंगची खास गोष्ट म्हणजे जेव्हा तो स्क्रीनवर असतो तेव्हा त्याच्यासमोर कोणीही असो, विजय पुढे त्याचा इम्पॅक्ट दिसत नाही. अगदी जवान सुपरहिट झाल्यानंतर बॉलिवूडच्या डिरेक्टर्सनी त्याचं काम पाहून प्रचंड कौतुक केलं होतं. त्याचा बॉलिवूडमध्ये कॅटरीना कैफ सोबत मेरी ख्रिसमस हा सिनेमा देखील आला होता. त्यातलं त्याचं हिंदी बोलणं हे अनेकांना सरप्राईज होतं, कारण साऊथ सिनेमातील बहुतांशी हिरो डबिंगचा आधार घेतात. मात्र विजय सेतुपतीने थेट हिंदी डायलॉग बोलून इंडस्ट्रीला दाखवलं की मी कशातच कमी नाही. एकीकडे साऊथची इंडस्ट्री आपल्या भाषेत जगभर दंगा घालते, त्यात vijay sethupathi तर हिंदी बोलून भाषेची बंधनेही क्रॉस करतोय. यामुळे त्याच्यातले स्किल्स हे सगळ्यांनी पाहिले. त्याने लोकेश कनागराजच्या विक्रममध्ये साकारलेला गुंड संथानम नावाचा एक गुंड जो तोंडात ड्रगच्या गोळ्या ठेवून हिरोला धोपटतो, ते पाहताना अक्षरशः पब्लिक खुर्चीला खिळून बसतं. सेम तसाच माइंड ब्लोईंग परफॉर्मन्स दिलाय त्याने लोकेशच्याच मास्टर सिनेमात, ज्यात थलापती विजयला हा मक्काल सेल्वन vijay sethupathi ऍक्टिंगमध्ये जड गेलाय. त्या सिनेमात त्याचं फार कौतुक होऊ लागलं होतं. बाकी त्याचा नाईन्टी सिक्स म्हणजे अगदी काळजाचा तुकडा असो, असा जिभेवर ठेवलेला रसगुल्ल्याचा पाक असो, पण पुढं सुपर डिलक्स सारख्या सिनेमात विजयनं एका तृतीयपंथीचा रोल करून थेट सहाय्यक अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार घेतला होता. त्यामुळे विजयने थेट राष्ट्रीय पुरस्कारापर्यंत मारलेली मजल त्याच्यासह साऊथचंही कौतुक करून गेली. मंडळी, मात्र तो फक्त चित्रपट व गाणी यातच नाही तर त्याच्या समाजकार्यात सुद्धा अफाट आहे. मंडळी, विजय सेतुपतीने आजवर अनेक गरजू लोकांसाठी कामं केलीत. त्यासाठी तो त्याचं स्टारडम सगळं बाजूला ठेवतो, तो थेट लोकांच्यात जातो, लोकांशी बोलतो. त्याने एक संस्था चालू केली ज्यातून विजय सेतुपतीने आजवर लाखाच्या वर लोकांना रोजगार हा मिळवून दिलाय. खाजगी असो किंवा केंद्रीय, विजयने सर्वच बाबतीत या तरुणींना व तरुणांना रोजगार देण्याचं काम केलेलं आहे. यासाठी तो नेहमीच अग्रेसर राहिला. मात्र सामाजिक कार्यातही अग्रेसर राहिलेला vijay sethupathi diet बाबतीत सजग नाहीये. तो सांगतो की जे चांगलं असेल ते खावं. आता त्यामुळे मंडळी डाएटवरून तो ट्रोल होतो. इतर अभिनेते जसे अनेकदा बाहेरचे पदार्थ खाणं टाळतात, तिथं vijay sethupathi ते बिंदास खातो. कारण त्याला माहिती आहे की गोरा गोमटा स्किन टोन, सिक्स पॅक असलेली बॉडी हे काही नाही तर पडद्यावर रिअलिस्टिक ऍक्टिंग दिसणं आणि ती केलेली ऍक्टिंग वाटू नये असा खराखुरा अभिनय करणं हे ब्रह्मास्त्र त्याच्याकडे आहे. बाकी सामाजिक कार्य असो वा अभिनय, vijay sethupathीचा झेंडा हा कायम फडकत राहिलाय. अगदी एकीकडे मस्क्युलर तब्येतीचे हिरो असताना हा ओबडधोबड शरीरयष्टीचा हिरो साऊथसह बॉलिवूडमध्ये येतो काय? भले भले सुपरस्टार ऍक्टिंगच्या जीवावर गपगार करतो काय? त्यामुळे विजयचे चाहते हिंदी भाषिक सुद्धा आहेत. मंडळी, मक्काल सेल्वन vijay sethupathीच्या एकूण प्रवासाबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून मंडळी जरूर कळवा. तसेच vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari F बी या फेसबुक पेजला देखील मंडळी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.